बातमी राजकीय वर्तुळातून. बावनकुळे आणि संजय राऊतांमध्ये जुंपली आहे. Uddhav Thackeray बिनडोक राजकारणी असं वक्तव्य बावनकुळे यांच्याकडून करण्यात आलं होतं. Uddhav Thackeray हम दो आणि हमारे दो असे राहतील असंही त्यांनी म्हटलं होतं. तर ठाकरेंच्या शहावरील टीकेला बावनकुळे यांनी उत्तर दिलं होतं. मात्र त्यावर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोण बावनकुळे, ते तर रावणकुळे आहेत असं संजय राऊत म्हणाले. बावनकुळेंना ताबडतोब अटक केली पाहिजे, शिंदे आणि सहकारी ईडी आणि सीबीआयच्या भीतीने पळून गेले असं देखील वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय.
आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकलो आहोत. जर त्यांनी आमदार खासदारांना योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती. राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा, गद्दारी केलीच ना, गद्दारी झालीच त्यांच्याकडनं. त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलंय. त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची.
हे जे कोणी सद्गृहस्थ आहेत बावनकुळे, हे तेच ना ज्यांनी सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतला आणि महाराष्ट्राची <clears throat> Maharashtra लुटला, हेच ते गृहस्थ ना. सहाशे कोटीचा भूखंड ज्यांनी एक रुपयाला घेतला, असा बालिशपणा आम्ही कधी करणार नाही महाराष्ट्र लुटण्याचा. सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला, हा काय ईडी कुठे आहे, सीबीआय कुठे आहे? या माणसाला ताबडतोब अटक केली पाहिजे. Devendra Fadnavis याला महसूल मंत्रीपद दिले, हा मोठा गुन्हा आहे.